रक्षाबंधन हा सण महाभारतापासून प्रचलित आहे. भीष्मक, विदर्भ देशातील भीष्मक नावाचा राजा, त्याची मुलगी रुक्मिणी, तिचे स्वयंवर करायचे ठरविले. पण ते स्वयंवर करताना कृष्ण येईल, सगळ्या राजांना आमंत्रण देऊ, त्याच्यात कृष्ण पण असेल. तिचा भाऊ रुक्मी याला कृष्णाची भीती वाटत होती की कृष्ण आपल्या बहिणीला हरण करेल किंवा स्वयंवरात ते तो जिंकेल. मग त्याने जरासंघाचा मुलगा शिशुपाल, त्याचा मित्रच शिशुपाल, त्याला आपली बहीण द्यावी असे त्याने निश्चित केले आणि वडिलांना सांगितले की आपल्याला स्वयंवर करायचे नाही. रुक्मिणीने कृष्णाचे खूप गुणगान ऐकलेले होते, त्याच्या बऱ्याच लीला ती ऐकून होती. तिने मनातून कृष्णालाच वरले होते आणि शिशुपालविषयी तिला खूप भीती वाटत होती, कारण शिशुपाल हा अतिशय अविचारी, अत्याचारी होता. मग आता काय करावे? तिने मनातून ठरवले. नारदांना ब्राह्मण म्हणून नारद आले, त्यांच्याजवळ तिने सगळं तिचे मनोगत व्यक्त केले आणि एक पत्र दिले. ते नारद पत्र घेऊन कृष्णाकडे द्वारकेत गेले. कृष्णांनी ते प्र पत्र वाचले आणि म्हणाले की काय हरकत नाही, मी रुक्मिणीचे हरण करेल. लग्नाच्याच दिवशी रुक्मिणीला गावाबाहेर देवीला रुक्मिणी नैवेद्य घेऊन आली, तेव्हाच कृष्णाने रुक्मिणीचे हरण केले. तेव्हापासून शिशुपालचे आणि कृष्णाचे वैर अधिक वाढले. कृष्णाचा वेळोवेळी भर सभेत शिशुपाल नेहमी अपमान करीत असे. कृष्णाने त्याला बऱ्याच वेळा समजावून सांगितले, पण तो कृष्णाचा अपमान केल्याशिवाय राहत नव्हता. एक दिवशी भर सभेत कृष्णाचा शिशुपालने अपमान केला, तेव्हा त्याने सुदर्शन चक्र सोडले आणि शिशुपालचे मुंडके उडवले. ते सुदर्शन चक्र परत येताना कृष्णाचे बोट कापले गेले. त्या सभेत द्रौपदी पण हजर होती. द्रौपदीने तिच्या साडीचा पदर फाडला आणि कृष्णाच्या रक्त येत असलेल्या बोटाला बांधला. तेव्हा कृष्ण खूप भावूक झाला. तेव्हा कृष्णाने सांगितलं, द्रौपदी, तू जेव्हा जेव्हा संकटात असशील किंवा तुला जेव्हा जेव्हा माझी आठवण आली तेव्हा तेव्हा माझा तू धावा कर, मी हजर राहील तुझ्या पाठीशी तुझे रक्षण करण्यासाठी. तेव्हापासून हा नुसता धागाच नाही तर अतूट बंधन आहे भाऊ बहिणीचं. तेव्हापासून रक्षाबंधन हा सण प्रचलित झाला.